पालघर जिल्ह्यामध्ये जे नगर परिषद किंवा पंचायत नगर नगरपंचायतच्या ज्या निवडणुका होतात, कुठेतरी शिंदे गट हा भाजपपासून वेगळा निघाला आहे आणि शिंदे गट आणि अ, अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाते, काय सांगाल?
आम्ही दिल्लीत पण युतीत आहोत, राज्याच्या मध्ये पण युतीत आहोत, पण काही काही स्थानिक लेवलला काही पदाधिकाऱ्यांना युती करायची नाही आहे, त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला आमच्या पद्धतीने आम्ही आणि अजितदादा गट युती करतोय, की जेणेकरून एका विचाराचे लोक आपण एकत्र येऊन चांगल्या प्रकारे महाविकास आघाडीला रोखू शकतो, त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहेत.
तुमचं जव्हार नगर परिषदेचं नियोजन कसं आहे, कशा पद्धतीने तुम्ही उमेदवारी वाटप केली?
जव्हार नगर परिषदेमध्ये बारा जागा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला दिलेल्या आहेत आणि आठ जागा शिवसेना शिंदे गटाने घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्षपद शिवसेना शिंदे गटाकडे आणि सगळे तरुण उमदे उमेदवार आहेत, शि-, उच्च शिक्षित आहेत आणि हे उमेदवार शंभर टक्के स्वतःचे कॅपेबल आहेत, त्याचबरोबर पक्षाचं काम आहे. आता इथे आमच्या राष्ट्रवादीचे नेते संदीपदादा आले, त्यांचं इथे मोठं काम आहे. शिवसेनेचं आदरणीय भटसाहेब असतील किंवा धर्मवीर दिघे साहेबांपासून शिंदे साहेबांपासून गा-, गावागावात घराघरात काम आहे. त्या पद्धतीने आणखी मीही जिजाऊच्या मार्फत या गावामध्ये शहरामध्ये पसरलेलो आहे का इथे वडील नसलेला मुलगा नगरविकास खात्यामध्ये राज्यामध्ये पहिला आलेला आहे. अनेक विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरी लागलेले आहेत. सी बी एस सीचे झडपोलीच्या शाळेमध्ये शिकणारे शेकडोने विद्यार्थी या शहरामधले आहेत. जव्हार अर्बन बँकेचा आपण इथे चांगला रिझल्ट दिलेला आहे का जी पस्तीस टक्के एन पी एला बँक होती ती बँक आज जिजाऊकडे आली, शिवसेनेकडे आली, प्रवेश झाला त्यांचा आणि आज ती पाच टक्के एन पी एपर्यंत गेलेली आहे. त्यामुळे गावामध्ये प्रचंड आनंद आहे. ही आमची युती झालेली बघून सर्व गाव आमच्या शहर आमच्या बरोबर आहे आणि आम्हाला खात्री आहे का आमचे सर्वचे सर्व उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
Subscribe for more content.